नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. ही पहा आजची आपली रेसिपी आहे ज्वारीची धिरडी. पण मी ही धिरडी बघा भिड्यावरती केलेली आहे. बघू शकता तुम्ही किती धिरड्या किती सुंदर झालेल्या आहेत बघा, मस्तपैकी अशा जाळी वगैरे पण खूप सुंदर आली आहे ही बघा. चला तर मग ही ज्वारीची धिरडी मी कशी बनवली ते आपण पाहूया. किती मस्त झाली आहे बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा आपल्याला ज्वारीचं धिरडं बनवायचं आहे. त्यासाठी बघा मी एक छोटंसं इथे वाटण करून तुम्हाला दाखवते. हे बघा इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्या थोड्याशा अशा ना तोडून घेते. आपण खलबत्त्यात या वाटण करायचं आहे. हे बघा 2 मिरच्या घेतल्यात मी, हिरव्या मिरच्या, लसूण घेतले 4-5 पाकळ्या, आणि इथे बघा जिरं घेतलंय मी इथे पाव चमचा. हे सर्व साहित्य आपण चांगलं असं कुटून घ्यायचं आहे बारीक असं. हे पहा अशी खडबडीतच अशी मी पेस्ट करून घेतली आहे, बघू शकता. हे पहा इथे मी काचेचा बाउल घेतलाय एक. आता बघा एक वाटी घेतली आहे. वाटीच्या ह्यानेच तुम्हाला मापाने सर्व मी साहित्य दाखवणार आहे. हे बघा, हे पहा एक वाटी मी इथे ज्वारीचं पीठ घेतलंय. बघा माप तुमच्या घर, मी घरचीच वाटी घेतली. तुमच्याकडे जर मेजरमेंट असेल तर तुम्ही त्या मेजरमेंट कपने वगैरे घेऊ शकता. काही पण घ्यायचं तुमच्याकडे वाटी वगैरे, कप असेल, पेला असेल. मी इथे एक वाटी घेतली आहे. हे ज्वारीचं पीठ आहे, घरचंच पीठ आहे. हे पहा एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं, त्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ घेतलं, पण घरचंच आहे आपलं. तांदळाचं पीठ मी इथे पाव वाटी घेतलंय, म्हणजे बाइंडिंगसाठी घ्यायचं आपण. पाव वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं, मेजरमेंट तुम्ही लक्षात ठेवायची. आता आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आहे ना, मी एक ग्लास पाणी घेतलं इथे, मी त्याच्यातलं थोडंसं पाणी घेतलंय, म्हणजे जवळजवळ पाव ग्लास घेतलंय पाणी. आणि त्याने आता आपण हे असं मिक्स करून घ्यायचं आहे बॅटर. हे पहा अजून आपल्याला थोडंसं पाणी लागणार आहे याच्यामध्ये, मी थोडं पाणी अजून ॲड करते. हे बघा म्हणजे पाऊण ग्लास मी पाणी टाकलं याच्यामध्ये पूर्ण. हे पहा आपण सर्व असे गुठळ्यासारख्या मोडून घ्यायचे आहेत. आता आपण त्यामध्ये मीठ घालून घेऊया आणि हे बघा चमच्याने आपण ढवळून घेऊया. हे बघा एवढ्यापर्यंत मी केलंय. हे बघा आपल्याला अजून परत लागणार आहे पाणी, पण मी आज बाकीचं सर्व साहित्य घालणार आहे तेव्हा मी बघणार आहे किती लागणार काय ते. आता आपण वाटण करून ठेवलंय ते वाटण त्यामध्ये घालूया. हे पहा आता आपण इथे भाज्या काय काय चिरून ठेवल्यात बघा. इथे सिमला मिरची घेतली 2 चमचे, गाजर किसून घेतले 2 चमचे, कांदा घेतलाय मी 2 ते 3 चमचे घेतलाय, टोमॅटो घेतलाय इथे 2 चमचे आणि कोथिंबीर घेतली आहे. तुमच्या घरात जेवढ्या भाज्या उपलब्ध असतील तेवढ्या तुम्ही घेऊ शकता. मी आता सर्व भाज्या या त्यामध्ये चिरून ठेवलेल्या सर्व घालून घेते मी. कांदा घालूया, टोमॅटो वगैरे सर्व घालून घेते एकत्र.
आता आपण परत हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. सर्व भाज्या वगैरे टाकल्या ना आपण, चांगलं असं परत मिक्स करून घ्यायचं आपण. आता आपण त्यामध्ये बघा लाल तिखट घालूया हे आणि थोडीशी हळद घालूया आणि मिक्स करून घेऊया परत. हे बघा आपण मिरची घातलेली आहे हिरवी मिरची, पण आपण लाल तिखट आणि जरा हे टाकलं ना की अजून छान होतात धिरडी, खायला खूप मस्त लागतात. या ज्वारीच्या धिरड्या आहेत ना, असं आपण चांगलं असं हे केलं ना, व्यवस्थित सर्व साहित्य घातलं ना की खूप छान लागतात त्या, मस्त आणि पौष्टिकसुद्धा आहेत ना या. हे पहा थोडंसं आपण आता मीठ ॲड करूया, कारण मगाशी मी घातलेलं मीठ, पण आता आपण भाज्या वगैरे घातल्या त्यामुळे कसं थोडंसं मीठ मला जरा लागलं, बघितलं मी चव घेऊन. हे पहा आपलं पीठ चांगलं मिक्स करून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता काय माहिती आहे ना, याला 2 मला ग्लास पाणी लागलं एवढं सर्व मिश्रण भिजवण्यासाठी. आता इथे बघा मी गॅसवरती बघा हे ठेवलंय, मी इथे भिडं ठेवलंय, बिडाचा तवा ठेवलाय, बिडा आपण गरम करत ठेवलाय. आपण आता याला तेल लावून घेऊया कांद्याच्या साहाय्याने. हे बघा मी भिड्यावरती करणार आहे, तुम्ही नॉनस्टिक तव्यावरती पण करू शकता. तर माझ्याकडे भिडा आहे म्हणून मी भिड्यावरती करते. नॉनस्टिकवरती पण असेच येणार तुमचे धिरडी, खूप छान येतात नॉनस्टिकवरती पण. गॅस आपण मोठाच ठेवलेला आहे, बघू शकता. आता आपण आहे ना त्याच्यावरती हे मिश्रण घालून घेऊया भिड्यावरती. मी पूर्ण घालणार आहे, अर्ध अर्ध नाही करणार आहे. तुम्ही बघू शकता बघा आता कशी जाळी खूप छान येते. बघा थोडं थोडं करून असं घालायचं आहे बघा. आता लो टू मीडियम करायचा आपला गॅस आणि ती वरती असं झाकण ठेवायचं, म्हणजे वरून पण चांगलं शिजेल ते. हे बघा 10 ते 15 सेकंदांनी आपण झाकण काढून ठेवायचं. हे बघा किती कलर बघा सुंदर आलाय, मस्त कलर आलाय बघा. हे पहा झाकण काढल्यानंतर आपण 2-4 सेकंद आपण तसाच परत सुकत ठेवायचं, कारण वरून पण आपला मस्त शिजला येतो, कारण आपण झाकण ठेवलं होतं ना. जर तुम्हाला परतायचं असेल तर परतू पण शकता. हे बघा, हे बघा किती सुंदर आलाय बघा, मस्त आहे बघा. मी परतून पण तुम्हाला दाखवते. हे बघा जाळी बघा तुम्ही एकदम जवळून बघा जाळी. हा हे बघा जाळी बघा खूप सुंदर आहे. आमच्याकडे काय होतं माहिती आहे, आम्ही ना विमानतळाच्या बाजूला राहतो, त्यामुळे सारखी विमानं जात असतात, म्हणून तुम्हाला ना कधी कधी वाक्य माझं रिपीट रिपीट करावं लागतं. हे बघा हे बघा असं करावं लागतं मला, त्यासाठी सॉरी. हा हे पहा मी आता काढून घेते, बघू शकता तुम्ही दोन्ही साईडने बघा किती सुंदर आलाय बघा, मस्तपैकी आहे बघा, छान असा बघा, बघू शकता तुम्ही धिरडं आपलं ज्वारीच्या पिठाचं धिरडं खूप सुंदर आलेलं आहे, बघू शकता. हे बघा हे पहा, एक करून झालंय. आता आपण परत असं तेल लावायचं. हे बघा, परत आपण बिड्याला तेल लावायचं. आणि ह्या ना बिड्याला काय माहितीये तुम्हाला सांगते की बिड्याला ना तेल खूप कमी लागतं. आपण नॉनस्टिक तव्यावर करतो ना तेव्हा तेल वगैरे जास्त लागतो अशा वस्तूंना. हे बघा, आता आपण वरून मी तेल काहीच टाकलं नव्हतं, मगाशी तुम्हाला दाखवलं ना मी. आता बघा, गॅस मोठा केल्याने परत असं टाकून द्यायचं पूर्ण असं. खूप सुंदर अशी धिरडी मस्त होतात आणि चविष्ट पण होतात. आपण कांदा लावल्यामुळे त्याची कांद्याची चव पण त्याच्यामध्ये उतरते. आता धिरडं घालून झाल्यानंतर लो टू मिडियम गॅस ठेवायचा आणि इथे बघा 10 ते 15 सेकंदासाठी झाकण ठेवायचं आपण. आता आपण झाकण काढून घेऊया आणि जरा 4-5 सेकंदासाठी आपण थांबूया. हे बघा, तुमच्या जर भिड्यावरती व्यवस्थित येत नसतील ना तुम्हाला ही धिरडी वगैरे, तसं चारही साईडने असं ना तुम्ही अशी कडा सोडून घ्यायची. माझं कसं आता वळसवलेलं आहे चांगलं, त्यामुळे कडा व्यवस्थित सुटतायत. आणि हे कसं आता बघा, एक केल्यामुळे बघा दुसरी कडा व्यवस्थित सुटली आहे. बघा जाळी बघा तुम्ही, बघा भर समोरून तुम्हाला दाखवते. बघा ते सर्व साहित्य आपण घालून पण जाळी आली. आता आपण परतून घेऊया. कलर बघा किती सुंदर आलाय तो, मस्त कलर आला असा खरपूस छान एकदम. हा पहा, आता मी काढून घेते दुसरं धिरडं आपलं. हे बघा, आता आपण याच्यावरती ठेवून द्या. बघा, हे पहिला दुसरा झालाय माझा. आता अशीच मी सर्व धिरडी करून घेत आहे दाखवल्याप्रमाणे. हे पहा, अशा प्रकारे आपली ज्वारीची धिरडी ही रेसिपी तयार झालेली आहे. त्या बघा, ज्वारीच्या धिरडीसोबत आपण दह्यासोबत खाऊ शकतो इथे. आणि इथे बघा टोमॅटो सॉस ठेवलाय मी, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. माझा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ज्वारीची धिरडी, तर जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.